आजीच बघा, कारण नंतरची पिढी हे काय करू शकल असं वाटत नाही ना आजी?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
एकदम तिकडे
नाही बरोबर बनवायला घेतात मस्त की. आता गणपतीचे इथं मोदक बनवायला घेतलेले आहेत जेवायला. नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. तर आपल्या कोकणात आता गणपतीची चाहूल मोठ्या प्रकारे झालेली आहे. आता गणपती आलेलीच आहेत, आपण बघूया गणपतीच्या आतमध्ये सजावट करायला घेतलेली आहे. आणि हा पप्प्या बघा, काय पप्प्या म्हणतोस? पप्प्याचा काय संबंधच नाही. तर जाऊया आपण बघा इकडं गणपतीसाठी गणपती येतात ती पावले येतात ती बघूया आपण. आणि कोकण म्हटलं की जुन्या घरातच गणपती बसवले जातात, बघू शकतो. इथं बांधाय घेतलं. आणि मेन म्हणजे आपल्या आजीची गोष्ट आहे, बघू शकता आजीची. आणि जुनी पिढी बघा, कारण हे नंतर आपल्याला बघता येणार नाही, त्यामुळे ही मजा आहे ना ती गणपती ते देवापर्यंत ते गणपतीची पावलं काढायची असतात. आणि हा आहे आपला जुना घर आणि हा देवारा. आजीच बघा, कारण नंतरची पिढी हे काय करू शकल असं वाटत नाही ना आजीच? तर मित्रांनो जातोय आता आपण गणपतीची मूर्ती आणायला. मगाशी बघितलात पाऊस किती होता तो, आता देवाची पण कृपा आहे आपल्यावर. आता ऊन आलेला आहे म्हणून आपण आणायला जातोय आता गणपती. आपल्यासोबत आहेत पाटील शेठ आणि आम्ही जातोय मयाण्याची गाडी घेऊन तो वेसवीत, तर तुम्हाला दाखवतो जाताना. आलेलो आहे आम्ही गणपती आणायला. बघूया.
मी तो बघतो.
हा मोरया
सांग दडवांचा गणपती बघ कसा आहे.
मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
असं आपल्याला डल वाटतं. असा डल वाटतो.
ते सुख फक्त आपल्याला गावालाच मिळू शकतं, असं डंपरमध्ये गाडीतनं गणपतीच्या मूर्ती आणण्याचं.
आज आज छान कलर आज थोडासा डल वाटतो, लाईटीवरती बघूया आता.
तुमच्या घरात ये.
ए दीदी आरती आहे.
बाय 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 पड. पहिले काका काकाच्या पाय पडत्या. नवल वाटलं असं काहीतरी. काय?
दिसली.
एकदम तिकडेच नको, म्हणजे पुढे नको एकदम. मी पहिला एकदम आत पडला नको कारण काय
बघू आतमध्ये. तुला पूजेला पण टा- जागा भेटली गणपती मोरया.
नाही मग.
तर मित्रांनो, आता फायनली आपले गणपती बाप्पा मंडपामध्ये बसणार आहेत. हे सुख आहे ते वेगळंच आहे काहीतरी. तर आपण आता मंडपामध्ये बसूया गणपती बाप्पाला. तर चला घरात जाऊया आपण. आता बघू.
आवाज कमी केला.
हे सांगितलं.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उडसे दुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित करा गौरी घुमरा, चंदनाची उटी कुंकुम केसरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव.
नाही, बरोबर बनवायला घेतात मस्त की. आता गणपतीचे इथं मोदक बनवायला घेतलेले आहेत गणपतीला प्रसाद द्यायला.
आधी त्या थबडत्यात काढू आणि त्यात ना म्हणतात.
मोदकचं असं दाखवू.
मोदकाचा नैवेद्य बनवायला घेतलेला आहे.
हा,
हा
अरे मोदक असं दाखवू काय त्याच्यात? हा, थांब.
हा बघा मोदक बनवलेले आहेत गणपतीच्या आरतीला.
मी बनवलंय.
बघा, आणि आपण आता जाऊया. महाप्रसाद आलेला आहे आपल्याला जेवायचा महाप्रसाद जेवायला. आता मस्तपैकी आपल्या कोकणामध्ये सनईचा बाजा आणलेला आहे वाजवणारे, तुम्हाला दाखवतो कोकणातला सनईचा बाजा कसा असतो तो गणपती जवळ. तर मित्रांनो आपल्याकडे आता गणेश चतुर्थी दीड दिवसाचे गणपती असतात, तिथं आपण गणपतीत नाचायला जातो, प्रत्येक घरात जातो, कारण दीड दिवसाचे गणपती उद्या विसर्जन होणार आहेत. मग आज रात्री दिवशी आज आदल्या दिवशी नाचला जातो रात्रीचा. तर आपण आता नाचायला जाऊया. तर तुम्हाला दाखवतो मजा कशी आम्ही नाचता होते खालू बाजावर आणि ढोलकीवर पण. तर हळूहळू जाऊया. आपल्यासोबत आजीस पण आहे का? आजीस पण तेच नाचलीस की नाही? आजीस नाचलेली आहे. आता जाऊया दुसऱ्या घरांमध्ये, तर चला आपण जाऊया.
या गवळ्याच्या पोरीला
जिकडे पाहावे तिकडे दिसतो हा काना, वेड लावून या जगाला हसतो हा काना. वेड लावून या जगाला हसतो हा काना. वेड लावून या जगाला हसतो हा काना.
हॅलो,
करा आता
कुठून?
मी सासुरवासी न करते, कोंड्या मांड्याचा संसार करते. मी सासुरवासी न करते, कोंड्या मांड्याचा संसार करते. केली जिंदगी अशीच पुरती, तुझा आधार मंगलमूर्ती. केली जिंदगी अशीच पुरती, तुझा आधार मंगलमूर्ती. संपत्ती धन समाधान ठेवा तुझी छाया. संपत्ती धन समाधान ठेवा तुझी छाया. यावे यावे हो गणराया, मला माहेराला न्याया. यावे यावे हो गणराया, मला माहेराला न्याया. आला गौरीचा गण मोहन मन माहेराला जाया. आला गौरीचा गण मोहन मन माहेराला जाया. यावे यावे हो गणराया, मला माहेराला न्याया. यावे यावे हो गणराया, मला माहेराला न्याया. कावळा घालतो दारी, गळा उबाळा दाटतो दारी. माय बापाची आठवण सारी, मन पाखुर होते भरारी. मन पाखुर घेतो भरारी. माय बापाची आठवण सारी, मन पाखरू घेते भरारी.
करून घेते भरारी, मन करून घेते भरारी. तिचे माहेर डोळ्यासमोर सुरते ही काया, तिचे माहेर डोळ्यासमोर सुरते ही काया. यावे यावे ओ गणराया मला माहेराला याया, यावे यावे ओ गणराया मला माहेराला याया. होळीचा सण मोहन मला माहेराला जाया, होळीचा सण मोहन मला माहेराला याया. यावे यावे ओ गणराया मला माहेराला जाया, यावे यावे ओ गणराया मला माहेराला याया. होळीचा सण मोहन मला माहेराला याया, होळीचा सण मोहन मला माहेराला जाया. चल ग सजने दर्शन घेऊ त्या श्री गणरायाचं, दोघ जोडीनं जोडीनं गाणं आवडीनं गायाचं, दोघ जोडीनं जोडीनं गाणं आवडीनं गायाचं. हे चल ग सजने दर्शन घेऊ त्या श्री गणरायाचं, दोघ जोडीनं जोडीनं गाणं आवडीनं गायाचं, दोघ जोडीनं जोडीनं गाणं आवडीनं गायाचं. हे अष्टविनायक गणपती पाहू लालबाग पुण्याचा गणपती पाहू, पुण्याचा गणपती पाहू लालबाग पुण्याचा गणपती. हे अष्टविनायक दर्शन घेऊ लालबाग पुण्याचा गणपती पाहू, लालबाग पुण्याचा गणपती पाहू, लालबाग पुण्याचा गणपती पाहू. गणेशा देवाला निरोप शेवटी, गणेशा देवाला निरोप शेवटी, दोघ प्रेमाने द्यायाचं, दोघ जोडीनं जोडीनं गाणं आवडीनं गायाचं, दोघ जोडीनं जोडीनं गाणं आवडीनं गायाचं. हे सर्व सजने दर्शन घेऊ त्या श्री गणरायाचं, दोघ जोडीनं जोडीनं गाणं आवडीनं गायाचं, दोघ जोडीनं जोडीनं. नाच गाण्याला रंग चढेना, तुझ विना आम्हा चैन पडेना, तुझ विना आम्हा चैन पडेना, तुझ विना आम्हा चैन पडेना. नाच गाण्याला रंग चढेना, तुझ विना आम्हा चैन पडेना, तुझ विना आम्हा चैन पडेना, तुझ विना आम्हा चैन पडेना. गणपती बाप्पा मंगल.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. रंग चढेना तुझ विना आम्हा चैन पडेना, तुझ विना आम्हा चैन पडे, तुझ विना आम्हा चैन पडे. साक्षात्कार का मला घडेना, सांगावा स्वप्नात याव पुढे ना, स्वप्नात याव पुढे ना, सांगावं स्वप्नात याव पुढे. ऋतिकचं हे गोड गोड गाणं, हे ऋतिकचं हे गोड गोड गाणं, गाणं ऐकत रायाचं. दोघं जोडीनं जोडीनं गाणं आवडीनं गायाचं, दोघं जोडीनं जोडीनं गाणं आवडीनं गायाचं. सजले दर्शन घेऊ, सजले दर्शन घेऊ या श्री गणरायाचं. चला जोडीनं जोडीनं गाणं आवडीनं गायाचं, चला जोडीनं जोडीनं गाणं आवडीनं गायाचं, चला जोडीनं जोडीनं गाणं आवडीनं गायाचं.